मी शिवाजीराजे भोसले बोलतो असेल की मला वाटतं काकस्पर्श आहे. खूप चांगलं वाटतं, म्हणजे it's always a pleasure. म्हणजे हा असा एक ओकेजन असतो जिथे आपल्याला बरेचशी लोक जी अं, आपापल्या बिझी शेड्यूलमध्ये भेटत नाहीत ती इथे भेटू शकतात. कोणालाच नाही मी सांगणार, पार्शालिटी होती ती.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. Zee Chitra Gaurav पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर कोणी एंट्री घेतली तर महेश सर आणि गौरीने एंट्री घेतली. सर, कसे आहात? तू कशी आहेस?
मस्त, छान.
किती छान वाटतंय, रेड कार्पेट या वर्षीचं पहिलेच आहे आणि सगळ्यांना भेटतायत, किती मस्त वाटतंय.
खूप चांगलं वाटतं, म्हणजे it's always a pleasure. म्हणजे हा असा एक ओकेजन असतो जिथे आपल्याला बरेचशी लोक जी अं, आपापल्या बिझी शेड्यूलमध्ये भेटत नाहीत ती इथे भेटू शकतात.
येस, तुला कसं वाटतंय?
मला छान वाटतं.
नाही, ती घाबरलेली, मी तिला बोलली घाबरू नको.
डिट्टो म्हणतो फक्त, हा डिट्टो म्हणा.
हां.
हा,
भेटतो.
पण सर, काय सांगणार की जुनं फर्निचरला नामांकन आहे एवढं छान, घरी घेऊन जायचं एवढं.
काय असतं माहिती आहे ना की एकदा सिनेमा केला की सगळं विसरून जायचं, कारण अं, आपण प्रेक्षकांना आवडणंच खूप गरजेचं आहे.
हो, पण प्रेक्षकांना तर खूप आवडलंय.
म्हणजे अं, प्रेक्षकांना जेवढं जास्त आवडतो ना तेवढे मला रिवॉर्ड जास्त वाटतात. कळलं? पण ते it's always काय म्हणतात त्याला, एक ऑनर असतो. तुम्ही नॉमिनेशन आलं तेच खूप असतं.
पण ना महेश सर, नेहमी एका वेगळ्या रंगात येताना तुम्ही रेड कार्पेटवर या कुठेही येताना दिसतात, काय सांगणार लुकचं क्रेडिट?
काय क्रेडिट नाही, आपण काहीतरी घालायचं की ज्यामुळे आपलं वय लपतं, आपलं पोट लपतं, असं काहीतरी घालायचं आणि यायचं.
किती मदत करतेस लुकसाठी?
नाही, पप्पाच सगळं करतात त्यांचं.
आणि तुझ्या लुकचं क्रेडिट कोणाला देशील?
हं, आई आणि पप्पा ते मला हेल्प करतात.
वा. पण सर, जेव्हा रेड कार्पेटवर आता येता, पहिल्याच रेड कार्पेट आठवतं?
नाही, मला कालचं आठवत नाही तर वय आता अल्झायमर्स अर्ली क्रिपिन झालंय.
येस. पण सर, पहिलं मिळालेला चित्रपटाचा पुरस्कार एखादा आधीचा जो नेहमी लक्षात राहणारा असतो तो कोणता?
अं, मी शिवाजीराजे भोसले बोलतो असेल की मला वाटतं काकस्पर्श आहे.
पण यावर्षी एवढे सुंदर सुंदर छान छान चित्रपट अ, प्रेक्षकांच्या भेटीस आले, तुम्हाला एक कोणता आवडला जुनं फर्निचर सोडून?
खूप आवडले का ते एक पिक्चर तर नाही नाव घेऊ शकत.
पण एखादा कोणताही चित्र एखादा कोणता चित्रपट?
नाही नाही, खूप आवडली, खूप खूप आवडली. पार्शालिटी नाही, कोणालाच नाही मी सांगणार, पार्शालिटी होती ती.
पण कोणता एखादा चित्रपट जो नेहमी बघायला
मला हा आवडला पिंजरा, व्ही शांतारामचा, खूप छान पिक्चर.
आवडतो? वा. काय, thank you so much sir आणि all the very best.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.